नमस्कार, Pramila's Life या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून खूप खूप स्वागत. तर आज आपण बनवणार आहोत खूप हटके पद्धतीनं, ज्यांना वेट लॉस करायचं आहे त्यांच्यासाठी खास पदार्थ मी आज घेऊन येत आहे, तो म्हणजे नाचणीची भाकरी. नाचणी किंवा मराठीमध्ये त्याला नाचणी म्हणतात किंवा हिंदी आणि इंग्लिशमध्ये त्याला रागी बोलतात. तर भाकरी आपण रोज या ठिकाणी घेऊ शकतो. नाचणीचे उपयोग हा थंड पदार्थ म्हणून होतो, उष्ण अजिबात नाही आहे, थंड आहे नाचणी. कोणी या ठिकाणी त्याचा वापर करू शकतो आपल्या आहारामध्ये. तर चला आपण वेळ न घालवता आता छान मस्तपैकी भाकरी बनवूया. भाकरी बनवण्यासाठी सर्वप्रथम असं बारीक करून नाचणीचं पीठ घेतलेलं आहे. त्याचबरोबर एका पातेल्यामध्ये थोडंसं पाणी गरम करून घेतलेलं आहे आणि या ठिकाणी अगदी चिमूटभर मीठ आपण यामध्ये टाकून घेऊया सर्वप्रथम. आणि त्याला आता गरम पाणी घालून हे पीठ मस्तपैकी मळून घेऊया. मऊसूत असा गोळा बनवून घ्यायचा आहे पिठाचा. छानपैकी याची भाकरी बनवायची. त्यानंतर बघू शकाल या ठिकाणी मी छान असं आपल्या नाचणीच्या पिठाचा गोळा करून घेतलेला आहे. आता आपण त्याची मस्तपैकी भाकरी थापून घेणार आहोत. थोडंसं कोरडं पीठ टाकायचं आहे खाली आणि त्यानंतर आपला गोळा आणि मस्तपैकी याला थापून घ्यायचा आहे. तुम्ही पण अशा प्रकारची नाचणीची भाकरी करून बघा. त्याला मस्तपैकी पातळ लाट आपण या ठिकाणी थापून घेऊ. तर तुम्ही बघू शकाल या ठिकाणी आपली भाकरी थापून रेडी झालेली आहे. तर चला आता तिला आपण भाजून घेऊया. या ठिकाणी एक तवा गरम होण्यासाठी ठेवलेला होता. आता त्यावरती आपण आपली थापलेली नाचणीची भाकरी टाकून घेऊया मस्तपैकी. तर बघू शकाल मी तव्यावरती भाकरी टाकून घेतलेली आहे. त्याला आता वरतून थोडंसं पाणी लावून घेऊया आणि खालची बाजू भाजून झाल्यानंतर पलटून घेऊया. तुम्ही हवं असेल तर पीठ शिजून पण या ठिकाणी भाकरी तयार करू शकता, परंतु मी गरम पाणी करून या ठिकाणी भाकरी तयार केलेली आहे. आता खालची साईड भाजली की आपण आपली भाकरी पलटून घेणार आहोत. त्याला आपण आता आपल्या भाकरीची बाजू पलटून घेऊया. बघू शकाल, खूप छान असा रंग आपल्या भाकरीला आलेला आहे. आता खालची बाजू पण आपण मस्तपैकी भाजून घेऊ आणि त्यानंतर गॅसवरती तिला भाजून घेणार आहोत. तर चला, आपली खालची साईड पण या ठिकाणी भाकरीची भाजलेली आहे. आता आपण तिला मस्तपैकी गॅसवरती भाजून घेऊया. अशा प्रकारे मस्तपैकी आपली भाकरी या ठिकाणी फुगलेली आहे. अशी सर्व बाजूंनी भाजून घेणार आहोत आपली भाकरी. बघू शकाल, खूप छान अशी आपली भाकरी भाजत आलेली आहे. खूप फास्ट भाजते. चपाती आणि बाजरीच्या भाकरीच्या कंपॅरिझनमध्ये नाचणीची भाकरी खूप फास्ट भाजते. तर आपली भाकरी या ठिकाणी भाजून रेडी आहे. तर अशा प्रकारे तयार आहे खूप हटके पद्धतीनं नाचणीची भाकरी. तर अशा नवनवीन रेसिपीज करता आणि एंटरटेनमेंट व्हिडिओज करता Pramila's Life या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद आणि रामकृष्ण हरी.